नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता नक्की कधी भेटणार अशी प्रत्येक महिलेला किंवा प्रत्येक लाडक्या बहिणीला उत्सुकता लागलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की हा हप्ता नक्की आपल्याला कधी भेटणार आहे. त्याचबरोबर ladaki bahin yojana जी आहे तिच्यामध्ये बऱ्याचशा महिला ज्या आहेत तर त्यांना या यादीतून जे आहे ते काढण्यात आलेलं आहे किंवा काही महिलांचे अर्ज जे आहे ते बाद करण्यात आलेले आहे. ते का करण्यात आलेले आहे आणि आपलेसुद्धा अर्ज बाद होऊ शकतात का, ही माहिती जी आहे ती महिलांना हवी आहे आणि तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती जी आहे ती बघणार आहोत. तर बघा, सर्वात पहिला प्रश्न येतो की लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते नक्की कधी मिळणार आहे, हप्ता आपल्याला किती मिळणार आहे. तर बघा, साधारणतः 2100 रुपये हप्ता जो आहे तो आपल्याला लाडकी बहीण योजनेचा मिळणार आहे. आणि ज्या पद्धतीने असं सांगितलं गेलं होतं की संक्रांत जी आहे तर त्याच्या अगोदर साधारणतः आपल्याला हा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो आपल्याला खूप लेट मिळाला, म्हणजे 24 तारखेनंतर आपल्याला डिसेंबरचे पैसे 24 डिसेंबरनंतर यायला सुरुवात झाली. पण जानेवारीमध्ये तसं होणार नाही असं अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आता जर हिशोबाने बघायला गेलं तर 24 जानेवारीला तर आपल्याला हप्ता मिळणार नाही आहे, म्हणजे तितका लेट तर आपल्याला होणार नाही आहे. आणि म्हणूनच आता 10 तारीख जी आहे तर 10 ते 14 या दरम्यान साधारणतः आपले जे पैसे आहेत ते अकाउंटला जमा होणार आहेत. कदाचित रविवार आणि शनिवार या दिवसांमुळे इथे थोडासा गोंधळ होऊ शकतो. आणि लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत तर भरपूर प्रमाणामध्ये निधी जो आहे तो देण्यात येतो आणि याच कारणामुळे हा निधी जो आहे किंवा बँकेचे ट्रान्झॅक्शन जे आहेत ते एकाच दिवसामध्ये सर्व ठिकाणचे होत नाही आणि म्हणून यांचा टप्पा जो आहे तो 4-5 दिवसांसाठी चालत असतो. आता डिसेंबरचा हप्ता ज्यावेळी लेट झाला तर त्यावेळी तो हप्तासुद्धा म्हणजे 24 डिसेंबर 2024 पासून हा हप्ता साधारणतः सुरू झालेला होता आणि त्याच्यानंतर तो हप्ता मिळता मिळता बरेच वेळ जे आहे तो निघून गेला. म्हणजे 31 डिसेंबर जरी उगवली तरीसुद्धा बऱ्याच महिलांचे पैसे जे आहे ते आलेले नव्हते आणि अजूनसुद्धा बऱ्याचशा प्रोसेस ज्या आहेत लाडकी बहीण योजनेबाबत तर त्या चालू आहे. त्यातल्या त्यातमध्ये सध्या हे काम घेतलेलं आहे की लाडकी बहीण योजनेसंदर्भात बऱ्याच लोकांच्या अशा कंप्लेंट्स आलेल्या आहेत आणि त्या कंप्लेंट्स ज्या आहेत तर त्यांच्यानुसार जवळजवळ 6 जिल्हे जे आहेत तर त्यांच्यामधून भरपूर प्रमाणामध्ये कंप्लेंट्स आलेल्या आहेत, कंप्लेंट्स नोंदवल्या गेलेल्या आहेत आणि म्हणून त्या 6 जिल्ह्यांचे पैसे जे आहेत ते थांबवण्यात आलेले आहे अशी सुद्धा एक न्यूज आहे. आणि त्याच्यामुळे आता ह्या कंप्लेंट्स नक्की काय आहे किंवा ladaki bahin yojana जी आहे ती कोणासाठी बंद होणार आहे, तर ह्या कंप्लेंट्स ज्या व्यक्तींनी इतर व्यक्तींबद्दल केलेल्या आहेत किंवा स्वतःहून एखाद्या व्यक्तीला सरकारी नोकरी लागलेली आहे तर त्या महिलेला ह्या योजनेचे पैसे जे आहेत ते नको आहेत. आणि किंवा मग एखाद्या महिलेचं उत्पन्न जे आहे ते वाढीव आहे किंवा वाढलेलं आहे, 2.5 लाखाच्या पुढे त्यांचं उत्पन्न गेलेलं आहे आणि त्यांना हे पैसे जे आहेत तर ते नको आहेत, निधी जो आहे तो नको आहे म्हणून ते अर्ज करत आहेत. तर अशा बऱ्याचशा घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत आणि म्हणूनच ज्यांचे ज्यांचे अर्ज आलेले आहे किंवा ज्यांनी ज्यांनी अशा कंप्लेंट्स नोंदवलेल्या आहेत तर त्या व्यक्तींबद्दल पुन्हा फेर तपासणी करून, पडताळणी करून व्यवस्थितरित्या असे त्यांचे अर्ज जे आहेत ते बाद करण्यात येणार आहे. त्या महिलांना 1500 रुपये जे आहेत तर ते मिळणार नाही आहेत. या उलट असं सुद्धा पुढच्या महिन्यामध्ये कदाचित घडू शकतं की बऱ्याचशा महिला ज्या आहेत, आता ladaki bahin yojana जी आहे तिचे निकष काय काय होते की चारचाकी वाहन नसावं, त्याचबरोबर आयकरदाता किंवा आयकर भरणारा व्यक्ती तुमच्या घरामध्ये नसावा, त्याचबरोबर इतरही अशा बाबी होत्या की तुमच्याकडे 2.5 लाखाच्या पुढे तुमचं उत्पन्न नसावं. तर या अटी ज्या आहेत त्या डावलून बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी हे फॉर्म जे आहे ते भरून दिलेले होते. आपल्याला जेव्हा हमीपत्र देण्यात आलेलं होतं तर त्याच्यामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत त्या दिलेल्या होत्या आणि मग ज्यावेळी अशा हमीपत्राच्या विरुद्ध जाऊन किंवा हमीपत्रावरती दिलेल्या अटीत तुम्ही बसत नसताना सुद्धा जेव्हा तुम्ही या अटीमध्ये बसलात किंवा मग असा फॉर्म जो आहे तो भरून दिला तर ही एक महिलांनी चूक केलेली आहे आणि कदाचित ही आपली चूक आहे किंवा महिलांची चूक आहे आणि म्हणून ह्या अटीमध्ये आपण बसत नसल्या कारणाने आपलं नाव जे आहे ते रद्द होऊ शकतं. पण आता हे जेव्हा चेक होईल किंवा चेक केलं जाईल तर त्याच्यानंतर ह्या सर्व बाबी आहेत, तर हे चेक होता होता कदाचित पुढचा महिना जो आहे तो येऊ शकतो. आणि जर अशा भरपूर जास्त प्रमाणामध्ये महिला जर सापडल्या किंवा आढळल्या तर अशा वेळी बऱ्याचशा महिलांचं जे ladaki bahin yojana जी आहे तर तो निधी जो येत आहे तर तो रद्द होऊ शकतो. तर अशा काही गोष्टी जर तुमच्याकडून सुद्धा झालेल्या असतील तर अशा वेळी तुम्ही अगोदरच अर्ज करून द्या आणि हे पैसे मला नको आहेत म्हणून सांगा, कारण की कारवाई तर तुमच्यावरती काही होणार नाही, पण कदाचित जर असं झालं तर आपण काय करू शकतो की नंतर जर आपल्या अकाउंटवरचे जे पैसे आहेत तर ते आपल्याला पुन्हा रिटर्न करावे लागले. तर अशा वेळी ही जी बाब आहे ही खरंच चुकीची आहे आणि लाडकी बहीण जी आहे ती महिलांच्या सक्षमीकरणासाठी योजना आखण्यात आलेली आहे आणि अशा वेळी गरीबातल्या गरीब किंवा तळागाळातल्या ज्या महिला आहेत त्यांना इथे पैसे मिळणं फार गरजेचं आहे. उलट एखाद्या महिलेने फॉर्म भरलेला नसेल किंवा तिला काही प्रॉब्लेम्स येत असतील तर तिला मदत करून तिचा फॉर्म भरून देऊन तिला पैसे कसे येतील याच्याकडे सर्वांनीच लक्ष दिलं पाहिजे. आणि ज्या तळागाळातल्या महिला आहेत खरं तर त्यांच्यासाठी ही योजना जी आहे ती सरकारने राबवलेली आहे आणि त्यांच्या मुलांचं शिक्षण म्हणा किंवा त्यांच्या मुलांच्या ज्या काही गोष्टी असतील तर त्या करण्यासाठी किंवा महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना जी आहे ती आखण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे ज्या महिला या अटींच्या निकषांच्या विरुद्ध जाऊन जर त्या पैसे घेत असतील तर अशा वेळी त्यांचे अर्ज जे आहे ते रद्द होऊ शकतात. आणि बघा आता तर 2100 रुपये साधारणतः आपल्याला येऊ शकतात किंवा मग कदाचित 1500 रुपयेसुद्धा या जानेवारीच्या हप्त्यामध्ये येऊ शकतात. आणि जर आता हे पैसे जर 2100 रुपये आपल्याला आले नाही तर नक्कीच हे एप्रिल मे जी तारीख असेल तर एप्रिल मेच्या महिन्यांमध्ये हे पैसे जे आहेत तर ते येणार आहेत. पूर्वीचे मुख्यमंत्री जे आहेत तर त्यांनीसुद्धा असं सांगितलेलं आहे की ही योजना जी आहे ती आम्हाला बंद करायची नाही, पण सक्षमीकरण करायचं आहे महिलांचं. आणि त्याच्यासाठी ज्या महिला तळागाळातल्या आहे, ज्या बहिणी राहिलेल्या असतील अजूनही फॉर्म भरण्याच्या, अजूनही त्यांना पैसे मिळालेले नसतील, तर एकही महिला जी आहे किंवा एकही अशी बहीण नाही आहे की जी या योजनेपासून वंचित राहील. तर त्याच्यामुळे याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्यांच्याबद्दल कंप्लेंट्स गेलेल्या आहे आणि म्हणून त्या कंप्लेंट्स ज्या आहेत तर त्या खऱ्या आहे की खोट्या आहेत, की नक्की कोणाकडे किती उत्पन्न निघतं की किंवा कोणाची सिच्युएशन जी आहे ती काय आहे, तर ह्या सर्व बाबी ज्या आहेत त्या चेक करण्यात येणार आहे आणि त्या चेक केल्यानंतरच आपले पैसे येणार किंवा नाही येणार तर ते आपल्याला समजणार आहे. बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्यांना भीती वाटत आहे की आपली ladaki bahn yojana जी आहे ती बंद होऊ शकते का किंवा बंद होणार आहे का. तर बघा, पूर्णतः ही योजना जी आहे ती अजिबात बंद होणार नाही, पण ही योजना जी आहे ती अशा महिलांसाठी बंद होऊ शकते की ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ज्यांच्याकडे शेती जास्त प्रमाणामध्ये आहे, त्याचबरोबर एखादी व्यक्ती सरकारी नोकरीला आहे, एखाद्या व्यक्तीच्या घरातील कुटुंबातील एखादी व्यक्ती जी आहे ती आयकर भरते, तर अशा कुटुंबातील महिला ज्या आहेत तर यांचे अर्ज नक्कीच बाद होऊ शकतात, पण याला थोडासा वेळ जो आहे तो लागू शकतो आणि त्याच्यामुळे तसं तर घाबरण्याची गरज नाही आहे. जानेवारीचा हप्ता तर प्रत्येक महिलेला मिळणारच आहे, पण त्याचबरोबर पुढचे जे हप्ते आहेत ते कसे मिळतील तर याबद्दल सुद्धा तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. सर्वात प्रथम तर ज्यांनी आधार लिंक केलेलं नसेल आणि ज्यांना आजपर्यंत एकही रुपया आलेला नसेल तर त्यांनी सर्वात पहिलं बँकेत जाऊन आधार लिंक करून घ्या, जेणेकरून आधार लिंक केल्यानंतर तुम्हाला हे पैसे जे आहेत ते मिळून जाणार आहेत. आणि बऱ्याच महिला ज्या आहेत तर त्यांचं काय झालेलं आहे, नोव्हेंबरपर्यंतचे पैसे जे आहेत ते मिळालेले आहे, डिसेंबरचा हप्ता जो आहे तो मिळालेला नाही. तर अशा महिलांनी सुद्धा एकदा बँकेत जाऊन चेक करा, कारण की आपलं आधार लिंक जे केलेलं होतं तर ते कदाचित इनॅक्टिव्ह झालेलं असू शकतं, मधल्या काळामध्ये असं झालेलं होतं आणि म्हणून ही काळजी जी आहे ती घ्या, बँकेमध्ये जाऊन एकदा इन्क्वायरी करा. आता एकाच रेशन कार्डवरती 4-4 5-5 महिलांची नावं जर असतील, एकाच कुटुंबामध्ये 4-5 सुना असतील, तर अशा वेळी काय होत आहे की फक्त दोघींनाच सरकार जे आहे ते पैसे देणार आहे. त्याच्यामुळे असं जर असेल तुमच्या घरामध्ये सुद्धा किंवा तुमचं उत्पन्न जे आहे ते जास्त दिसत असेल एकत्रित कुटुंबामुळे, तर अशा वेळी तुम्ही वेगळे सेपरेट रेशन कार्ड जे आहे ते काढून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एखादी व्यक्ती आयकरदाता असेल, एखाद्या व्यक्तीच्या नावावरती गाडी असेल, तर अशा वेळी तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो की कुटुंबातील एक व्यक्ती जर रेशन कार्डवरून बाजूला गेली तर नक्कीच आपण लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहेत तर त्यांच्यामध्ये बसू शकता.
आणि याच कारणामुळे तुम्ही तुमचं नवीन रेशन कार्ड जे आहे ते सुद्धा काढून घेऊ शकता. त्याचबरोबर सध्या नवीन नियम आलेला आहे की बँकेचं नाव जे आहे, बँकेचं नाव आणि आधार कार्डचं नाव ह्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेकसुद्धा त्यांना नको आहे. आणि म्हणून तुमच्या नावामध्ये जर स्पेलिंग मिस्टेक असेल तर किंवा मग इतरही काही मिस्टेक्स असतील तर आधार कार्डवरचं नाव किंवा मग बँकेचं नाव जे आहे ते तुम्ही चेंज करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.